MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील आंधळी गावचे लोकनियुक्त आणि आदर्श सरपंच दादासाहेब काळे यांना दैनिक पुढारीचा सरपंच सन्मान पुरस्कार 2025 हा पुरस्कार पुणे येथे शानदार कार्यक्रमात प्रदान करण्यात आला. सरपंच दादासाहेब काळे यांनी सरपंच कारकिर्दीत गावामध्ये केलेल्या उल्लेखनीय कार्याची तसेच विविध विकास कामांची दखल घेऊन दैनिक पुढारीने हा पुरस्कार देण्यात आला आहे. आदर्श सरपंच दादासाहेब काळे यांना प्रजासत्ताक दिनानिमित्त नवी दिल्ली येथे परेडमध्ये अतिथी म्हणून निमंत्रित करण्यात आले होते. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील सरपंच दादासाहेब काळे यांनी विविध उपक्रम राबवत आदर्श आणि उपक्रमशील ग्रामपंचायत बनवली आहे. त्यांच्या संकल्पनेतून आंधळी गावातील पुढची पिढी सजग आणि सक्षम आणि सज्ञान बनवण्याच्या दृष्टीने गावातील सर्व शाळांमध्ये दर शनिवारी विना दप्तर शाळा हा अनोखा राबवण्यात येत आहे उपक्रम. त्याचबरोबर सरपंच काळे यांनी शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, सहकार, कृषी, वैद्यकीय, महिला बचत गट इत्यादी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. सरपंच दादासाहेब काळे यांना अनेक पुरस्कार मिळाले आहेत. दैनिक पुढारीचा मानाचा पुरस्कार मिळाला आहे. सरपंच दादासाहेब काळे यांनी दैनिक पुढारीच्या सरपंच सन्मान या वृत्तमालिकेत सहभागी घेतला होता. सरपंच काळे गावासाठी निर्माण केलेल्या सुविधा आणि जनतेसाठी केलेली विकास कामे लक्षात घेता दैनिक पुढारीने सरपंच सन्मान पुरस्कार दिला आहे. यावेळी राज्याचे क्रीडा, युवक कल्याण, अल्पसंख्याक कल्याण मंत्री तथा वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दत्तात्रय भरणे, दैनिक पुढारी सातारा आवृत्तीचे निवासी संपादक हरीश पाटणे, सातारा आवृत्तीचे ब्युरो मॅनेजर जीवनधर चव्हाण, सातारा आवृत्तीचे मार्केटिंग मॅनेजर मिलिंद भेडसगावकर, पत्रकार प्रतिनिधी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.